कुंदाच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून हे झाडाला देणार आहोत. याच्या वापरामुळे झाडाला भरपूर अशी फुले तर लागतीलच, पण झाडाची वाढ देखील चांगली होण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण कुंदाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. कुंदाच्या झाडाला आता जानेवारी फेब्रुवारीपासून फुले यायला सुरुवात होत असते, तर या झाडाला आता जास्ती फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंदाच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज मी या कांद्याच्या सालींचा वापर हा करणार आहे. कांद्याच्या साली उन्हामध्ये सुकून अशा प्रकारे बारीक करून त्याचा आपण खत म्हणून वापर करू शकतो. कांद्याच्या सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर, झिंक यासारखे घटक हे भरपूर असतात, त्यामुळे याच्या वापरामुळे झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. कांद्याच्या सालीचा वापर आपण दोन प्रकारे झाडाला करू शकतो. एकतर अशा प्रकारे साली ह्या बारीक करून तुम्ही मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा कांद्याच्या ज्या साली आहेत त्या पाण्यामध्ये 1 किंवा 2 दिवसासाठी भिजत ठेवून जे पाणी तयार होते त्याचा देखील तुम्ही झाडाला खत म्हणून वापर करू शकता. कांद्याच्या सालीच्या ह्या उग्रवासामुळे झाडावरती जर कीड लागलेली असेल तर ती घालवण्यासाठी कीटकनाशक म्हणून देखील या सालीचा वापर खूप चांगला होतो. आता याच्यासोबत आपल्याला अजून एका वस्तूचा वापर हा करायचा आहे. कुंडीमध्ये लावलेल्या या कुंदाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या, फुले येण्यासाठी या झाडाला वेळोवेळी योग्य ती खते देणे हे आवश्यक असतेच, पण त्याचबरोबर या झाडावरती काही कामे करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामध्ये करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम ते म्हणजे झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी, कारण झाडावरती जी फुले येतात ती नेहमी नवीन फांद्यावरतीच येत राहतात, जुन्या फांदीवरती फुलेही येत नाहीत. कुंदाची फुले ही अशा प्रकारे गुच्छामध्ये येत असतात, तेव्हा या गुच्छामधील सर्व जी फुले उमलल्यानंतर ते गुच्छ आहेत ते कट करावे. असे केल्यामुळे इतर ज्या कळ्या आहेत त्या लवकर उमलतात आणि फुले देखील ही मोठी आकाराची येण्यासाठी ही मदत होत असते. अशा प्रकारे वेळोवेळी छाटणी केल्यामुळे देखील झाडावरती आणखी नवीन भरपूर फुले येण्यासाठी ही मदत होत असते. कुंदाच्या झाडाला देखील इतर फुलांच्या झाडाप्रमाणे भरपूर फुले येण्यासाठी, झाडाच्या वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभरामध्ये कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन हे मिळायलाच हवे.
कांद्याच्या सालीसोबत मी या ठिकाणी या चहा पावडरचा देखील हा वापर करणार आहे, कारण चहा पावडरमध्ये देखील हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले तर लागतातच, पण झाडाची चांगली वाढ होण्यासाठी देखील ही मदत होत असते. मी या ठिकाणी घरातीलच या ताज्या चहा पावडरचा वापर हा करणार आहे. तुम्ही या ठिकाणी जी वापरलेली चहा पावडर आहे ती देखील ही वापरू शकता, मात्र ती चहा पावडर स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा झाडांना खत म्हणून करावा. चहा पावडर ही कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे देखील हे काम करत असते आणि सर्व फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी माती ॲसिडिक असणे हे अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे चहा पावडरचा वापर हा फुलांच्या झाडांना हा जरूर करावा. आता ह्या कांद्याच्या सालीची पावडर आणि चहा पावडर जी आहे ती या झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही काढून घ्यावी आणि ही खते दिल्यानंतर वरून ती माती टाकावी किंवा अशा प्रकारे झाडाच्या बुंद्याभोवती गोल वर्तुळ करून त्याच्यामध्ये ही खते ही झाडाला द्यावी. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देतो तेव्हा या खतामधील सर्व पोषक तत्वे जी आहेत ती हळूहळू मातीमध्ये ही मिक्स होतात. आता या खताचा वापर किती प्रमाणामध्ये करावा, तर या कांद्याच्या साली आहे ती एका झाडासाठी 1 ते 1.5 चमचा याचा वापर करायचा आहे आणि जी चहा पावडर आहे त्याचा मात्र फक्त अर्धा चमचा एवढाच वापर हा आपल्याला या झाडासाठी करायचा आहे. कारण मी ही ताजी चहा पावडर घेतल्यामुळे ती थोडी स्ट्रॉंग असते. जर तुम्ही वापरलेली चहा पावडर घेणार असाल तर ती मात्र तुम्ही थोडी जास्त म्हणजे 1 ते 2 चमचा एवढा वापर त्याचा करू शकता. तर अशा प्रकारे कांद्याच्या साली, चहा पावडर याचा वापर जर तुम्ही कुंदाच्या झाडासाठी फुले येण्यासाठी केलात तर झाडावरती भरपूर अशी फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.